अनिश राजेश्वर माचेवार हा माझा मुलगा आहे. त्यांनी जेईई ॲडव्हान्समध्ये ऑल इंडिया रँक 383 मिळवलेला आहे. तसेच तो बिटसॅट परीक्षेमध्ये पण त्याला 353 गुण प्राप्त आहेत. आणि आपली MHCET जी महाराष्ट्राची इंजिनिअरिंगची परीक्षा असते, त्याच्यामध्येही त्याला 185 गुण आहेत 200पैकी. आणि त्याला 12वी बोर्डात CBSEमध्ये 96.6 पर्सेंटेज आलेले आहेत. आता याचं सगळं श्रेय म्हणाल तर त्याची मेहनतच आहे. 10वीपासून अतिशय खूप सिरियसपणे जरी नसलं तरी त्याच्यामध्ये कम्प्लिटली इन्व्हॉल्व राहावंच लागते. म्हणजे तुम्हाला कंटिन्यू परिश्रम घेणं आवश्यक आहे. जेईई ॲडव्हान्स ही ऑल इंडिया लेवलची अतिशय मेहनत करून घेणारी परीक्षा आहे आणि ही वर्ल्ड्स टफेस्ट एक्झाम असं म्हटलं जातं या परीक्षेला. त्यासाठी 11वी 12वी तर तुम्हाला 2 वर्ष पूर्ण मेहनत घ्यावीच लागते. त्यांनी पूर्ण मेहनत घेतलेली आहे. भार्गव सर आणि ॲलेन अकॅडमी या दोघांनी मिळून त्यांना भरपूर काय म्हणतो आपण, मेहनत करून घेतली मुलांकडून. आणि त्याचं श्रेय तसं टीचर्सला पण आहे आणि मुलांच्या मेहनतीला पण आहे. इथे म्हणजे कसं, क्लासेस व्हायचे सकाळी, सकाळच्या टायमिंगमध्ये. त्याच्यानंतर आल्यानंतर 4 ते 5 तास 11वीला, नंतर हळूहळू जसं जसं अभ्यासक्रम वाढत गेला तसं तसं 7-8 तास पण तुम्हाला स्टडी, म्हणजे त्याला स्टडी करावं लागायची घरी, म्हणजे स्वतःहून सेल्फ स्टडी आपण ज्याला म्हणतो ते. आणि जसं पाहिजे तसं मटेरियल ते लोक ॲलनवाले किंवा भार्गव सर हे लोक तुम्हाला यांना प्रोव्हाइड करत गेले मटेरियल त्यांना स्वतःहून, जसं जसे मुलांची कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे. शेवटी शेवटी सगळे परीक्षेचे पेपर्स वेगवेगळ्या याचे सोडवून घेणे, त्याच्यामध्ये किती गुणांची प्राप्ती होते त्याच्याप्रमाणे आपल्याला आणखी आपल्याला रँक आपला चांगला पाहिजे, त्याच्यासाठी आणखी अतिशय मेहनत करणे, हे सगळ्या गोष्टी मुलांनी केल्या. आणि त्यांचं खानपान म्हणा किंवा कुठलेही छंद न बाळगणं, मोबाईल न घेणं, हातामध्ये मोबाईल न वापरणं किंवा TV न बघणं, ह्या वेळखाऊ ज्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपण अभ्यासापासून डिस्ट्रॅक्शन होते आपल्याला, ह्या गोष्टी यांनी अवॉइड केलेल्या आहेत मुलांनी. आणि जेवणात ते अगदी साधं घरचं जेवण, बिलकुल बाहेरचं जेवण नाही, हॉटेलिंग नाही.
माझा मुलगा अनिश माचेवार याने भारत देशातली सर्वात काठिण्य पातळी असणारी जेईई अडवान्स एक्झाममध्ये देशभरातून 383वा क्रमांक मिळवलेला आहे व मराठवाड्यातून तो त्याचा प्रथम क्रमांक आहे. या यशाचे श्रेय मूळतः त्यालाच जाते, कारण शेवटी अभ्यास हा विद्यार्थ्यालाच करावा लागतो. तर त्याने लहानपणापासूनच, पहिलीपासूनच अभ्यासावर खूप त्याचं लक्ष केंद्रित होतं. वेगवेगळ्या ऑलिम्पियाड एक्झाममध्ये नेहमीच त्याला गोल्ड मेडल भेटलेलं आहे. अभ्यासावर त्याचा नेहमीच फोकस होता आणि मागच्या 2 वर्षात 11वी 12वीमध्ये तर एकदम डेडिकेशन आणि कुठेही डिस्ट्रॅक्ट न होता सतत अभ्यासामध्ये लक्ष गुंतवून त्याने 2 वर्ष मेहनत केलेली आहे. हे फळ फक्त या 2 वर्षाचं नाही, तर त्याचा पहिलीपासून ते 12वीपर्यंतच्या त्याच्या मेहनतीचं फळ आहे. यामध्ये सिंहाचा वाटा जे आहे ते त्याच्या आईचा आहे. आई नेहमीच म्हणजे दिवसरात्र त्याच्यासोबत जागरण करणे, त्याला काय हवं काय नाही ते खायला देणे, त्याच्या तब्येतीची काळजी घेणे, त्याचा मूड सांभाळणे आणि त्याच्या छोटी बहीण तिचाही खूप याच्यात हातभार आहे. आणि यामध्ये त्याची जडणघडण जी झाली ती म्हणजे भार्गव कोचिंग क्लासेसमुळे झालेली आहे. भार्गव सराकडे तो दुसरीपासून ते 12वीपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करत आलेला आहे. सरांचं खूपच मोलाचं मार्गदर्शन त्याला नेहमीच लाभलेलं आहे. आणि ॲलन कोचिंग क्लासेसचे मॅथमॅटिक्सचे डॉक्टर यशवंत सर, तसेच केमिस्ट्रीचे महेंद्रा सर आणि फिजिक्सचे उपाध्याय सर यांनी सुद्धा त्याला वारंवार त्याच्या म्हणजे डिफिकल्टीज सोडून योग्य प्रकारे मार्गदर्शन करून त्याला अभ्यास करण्यासाठी मोटिवेट केले आणि त्या सर्वांचे मी माचेवार परिवाराच्या वतीने मी धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी अनिश माचेवार. जसं यांनी सांगितलंच आहे की मी जेईई ॲडव्हान्समध्ये ऑल इंडिया रँक 383 हा आणला आहे. आणि जेईई ॲडव्हान्स त्या परीक्षेची तयारी जे असते ते फारचे मुलं आठवी किंवा नववी वर्गापासूनच सुरू करतात, पण माझी तयारी मी 2 वर्ष केली होती, 11वी व 12वी.
पहिले लहानपणा शिक्षण कुठे झालं बालपणी तुझं?
हां, बालपणीतून माझं शिक्षण पहिली ते दहावीचं शिक्षण होतं ज्ञानमाता विद्याविहार शाळेत आणि त्यानंतर मी ॲलन क्लासेसला जॉईन केला 11वी 12वी.
ऑनलाईन क्लासेसचा रिझल्ट असेल असं म्हणता येईल आपला.
हा रिझल्ट ॲलन क्लासेसचा तर आहेच, कारण त्यांचे टीचर्स पण आमच्यासोबत होते. पण आणखी भार्गव सरांचा पण, जे नांदेडमध्ये फार त्यांचे मानले जातात, त्यांचा पण फार सपोर्ट होता. आणि माझे आणि भार्गव सरांची तर ओळख अगोदरपासूनच होती. जेव्हा मी दुसरी वर्गापासूनच त्यांच्यासोबत होतो, आमची ओळख तेव्हापासूनची आहे. आणि सरांनी तेव्हापासून आता 12वीपर्यंत, हे परीक्षा संपेपर्यंत ते आमच्यासोबत होते आणि त्यांनी आम्हाला फार सपोर्ट केला आहे.
आपलं 11वी 12वी शिक्षण कुठे झालं काय?
11वी 12वी शिक्षण तर माझ्या शाळेचं नाव पॅनेशिया इंटरनॅशनल स्कूल होतं ते आणि माझी CBSE शाळा होती ती. CBSE बोर्डमध्ये पण मला 96.6% स्कोअर होता 12वीचा. आणि बाकीचे माझे जे क्लासेस होते ते इथे नांदेडमध्येच ॲलेनला होते, तिथे जिथे जेईची त्यांनी तयारी करून घेतली होती.
आता पुढे काय करायचं, काय इच्छा आहे, कुठे ॲडमिशन घ्यायचं आपलं?
पुढे आता आमची IITची जे यासाठी जेईई ॲडव्हान्स खास परीक्षा IITसाठी असते, तर माझी इच्छा आहे की मी IIT Bombay इथे ॲडमिशन घ्यावे आणि दुसरेही काही मी ऑप्शन ठेवले ते IIT Delhi आणि IIT Kanpur असे ऑप्शन ठेवले.
अभ्यासाची पद्धत कशी?
अभ्यास तर असा असायचा की आमचे क्लास असायचे सकाळी 5 तास असायचे, सकाळी 7 ते 12पर्यंत. त्यानंतर घरी येऊन आम्ही बाकीचा टाईम जे असायचा ते सेल्फ स्टडीला द्यायचो.
यशाची
यशाचे श्रेय सगळ्यात अगोदर तर मी माझ्या आईवडिलांना आणि माझ्या लहान बहिणीला देतो, कारण ते मला या 2 वर्षात जसं मी घरी बसून अभ्यास करत होतो तसेच तेही घरीच बसले होते. ते कुठे काही प्रोग्राम त्यांनी अटेंड नाही केले, कोणत्या फंक्शनला नाही गेले आणि या 2 वर्षातून त्यांनी सगळ्यात जास्त त्यांनीच मला सपोर्ट केला.